श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या घरामध्ये अचानकपणे एखादा कीटक सारखा आणि वारंवार येत असेल तर तो काय संकेत देतो, त्यानुसारच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. हा किडा जर तुमच्या घरामध्ये वारंवार येत असेल तर नक्कीच तुमच्या घरावर कोणीतरी बाधा केलेली आहे. बऱ्याचदा समाजामध्ये असे लोक असतात की त्यांना इतरांचं चांगलं असणं हे पाहवत नाही. स्वतः तर कष्ट करत नाही, परंतु इतरांचं चांगलं होत असलेलं हे देखील त्यांना पाहवत नाही. मग ते दिवस बिघडवण्याची वृत्ती ह्या लोकांमध्ये असते. बऱ्याचदा आपलं हसणं, बागडणं, आनंदामध्ये जगणं हे लोकांना पाहवत नाही. ते तोंडावरती आपल्या चांगलं बोलत असतात, परंतु मनामध्ये त्यांच्या आपल्याबद्दल द्वेष हे निर्माण होत असतात. ते आपल्या समोर काहीच बोलत नाही, परंतु आपल्या मागे हे काळी जादू किंवा करणी बाधा अशा गोष्टी करत असतात, ज्याचे परिणाम हे आपल्या आयुष्यावर होत असतात. अचानक आपला जो व्यवसाय असतो तर त्याच्यामध्ये मंदी येणे, स्वास्थ्यासंबंधीच्या कटकटी सुरू राहणं किंवा नोकरी संदर्भात समस्या निर्माण होणं, घरामध्ये सतत वादविवाद, आजारपण हे चालू राहत असतं. घरात प्रत्येक व्यक्तीचे आरोग्य हे बिघडलेले असते. प्रत्येक व्यक्ती हा डिप्रेशनमध्ये आलेला असतो. त्याला काय करावे काय करू नये असा देखील प्रश्न पडलेला असतो. अशी त्या व्यक्तीची द्विधा परिस्थिती ही झालेली असते. जेव्हा अशा घटना या घडू लागतात तेव्हा समजून जा हा कोणीतरी काळ्या जादूचा प्रकार केलेला आहे किंवा मग कोणीतरी घराला बाधा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा समस्या आपल्याला उद्भवत असतात. तर अशा वेळेस आपण समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये असा कोणता कीटक आहे जो सतत आपल्या घरामध्ये सारखा वारंवार येत असतो. निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत हे वेळोवेळी मिळत असतात जे सांगतात की आपल्यावर, आपल्या घरावर, घरातील लोकांवर, लहान मुलांवर कोणीतरी काहीतरी बाधा उत्पन्न करत आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग आपल्याला प्रयत्न करतो. आता हे संकेत घ्यायचं की नाही हे आपल्यावरती आहे. त्यातील दोन संकेत आज आपण पाहणार आहोत आणि असे संकेत जर तुम्हाला मिळाले तर जर तुम्हाला जाणव जाणवू लागले की हे हे कोणीतरी काहीतरी केलेले आहे तर अशा वेळी सावध व्हा.
एक अत्यंत प्रभावशाली उपाय आपण आता पाहणार आहोत. हा उपाय अगदी लागला त्या दिवशी जेव्हा तुम्हाला समजेल अगदी त्याच दिवशी तो उपाय करून टाका. संकेत नंबर एक, आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भवरा असेल, ज्या प्रकारे घरमाशी असते, मधमाशी असते किंवा गांधील माशी असते, त्या प्रकारे त्याच्या गुणही मोठा जाडसर असा काळ्या रंगाचा एक भुंगा असतो. त्याचा रंग चमकदार असतो. थोडासा मोरपंखी दिसणारा काळपट असा हा भवरा जर आपल्या घरामध्ये असेल, आपल्या घरामध्ये अंगणात नव्हे तर अंगणामध्ये तुम्ही काही झाडे लावली असतील त्या झाडावरती बसू दे, अथवा तुमच्या घरामध्ये जर हा भवरा येत असेल तर ठेवा. भवरा हा एक असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असेल, त्या ठिकाणी कोणी काही केलेले असेल, बाधा असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक स्पंदने असतील, त्या ठिकाणी हा भवरा आकर्षित होत असतो. अन्यथा तो बागेमध्ये झाडांवर, फुलांवरती वगैरे उडताना तुम्हाला दिसून येईल. मात्र जर एखाद्या घरावरती एखाद्या व्यक्तीवर जर काही क्रिया झालेली असेल तर त्या ठिकाणी हा भवरा शंभर टक्के जातो. जर तो आसपास असेल तर त्या बाधा झालेल्या वस्तूकडे तो आपोआप आकर्षित होतो. तुमच्या घरामध्ये जर भवरा आला तर सावध व्हा. थोडंसं निरीक्षण करा की आपल्या घरामध्ये घरातील लोकांच्या व्यवहारामध्ये, वागण्यामध्ये काही बदल होऊ लागलेला आहे का? घरामध्ये जी संपत्ती, जे धन येत होतं त्या धन येण्याच्या स्रोतामध्ये किंवा धन येण्याच्या प्रमाणामध्ये काही कमी तर झालेली नाही ना? तर मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के दिसून येईल की काही ना काहीतरी बाधा तुमच्या घरामध्ये ही उत्पन्न होत आहे. त्याचवेळी जर आपण सावध झाला तर पुढे होणारी हानी आपण टाळू शकतो. तर संकेत क्रमांक दोन म्हणजे जास्वंदीचे फूल आहे. ते अनेक रंगाचे जास्वंद तुम्हाला दिसून येईल. पांढऱ्या रंगाची जी जास्वंदी आहे, सफेद रंगाची जास्वंदीचे रोपटा आपण आपल्या घरामध्ये घेऊन या आणि त्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, हॉलमध्ये किंवा शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. तास त्याला आपल्या घरामध्ये असू द्या, त्याला पाणी वगैरे द्या. जर हे पांढरे जास्वंदीचे रोपटे चोवीस तासाच्या आत सुकले, पाणी देऊनही ते सुकले तर समजून जा. तसेच त्याला सुद्धा सूर्यप्रकाश मिळून सुद्धा जर ते सुकले तर लक्षात ठेवा, जास्वंदीचे हे पांढऱ्या रंगाचे रोपटे असतील ज्या ज्यावेळी कुठेतरी काहीतरी बाधा उत्पन्न होतात, काहीतरी नकारात्मक शक्ती कोणीतरी आपल्यावरती काही करू लागतं, त्या वास्तूमध्ये हे रोपटं तग धरू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट, जर एखाद्याने खूप काहीतरी तांत्रिक क्रिया केलेली असेल की अगदी एखाद्याला जीवनातून उठवण्याचा जर त्याचा प्रयत्न असेल तर आपल्या घरासमोर असणारी तुळशीकडे जरा पहा. तुम्ही पाणी घालताय, दररोज पूजा करताय, तरीसुद्धा जर ती सुकू लागलेली असेल, ती जर सुकत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की तुमच्या घरावर करण्यात आलेली तांत्रिक क्रिया ही खूप दिवसांपासून चालू आहे आणि ती आता अगदी शेवटच्या स्टेजला आलेली आहे. खूप मोठे संकट येण्यापूर्वी तुळस आपल्याला हे असे काही संकेत देत असते. आता असं झाल्यानंतर साहजिकच आपण घाबरून जाल. या ठिकाणी आपण तीन उपाय पाहणार आहोत. तिन्हींच्या तिन्ही उपाय आपण करायचे आहेत. पहिली गोष्ट, आपल्या कुलदेवीला आपण शरण जावे. आपले जे कुलदैवत आहे, कुलदेवी आहे ते माहीत करून घ्या, त्यांना शरण जा, त्यांच्याकडे गाऱ्हाणे मांडा आणि प्रार्थना करा. दुसरी गोष्ट, तुमचे जे गुरु असतील किंवा तुमचे ज्या देवावरती श्रद्धा निष्ठा आहे त्या देवाला तुम्ही गाऱ्हाणे घालू शकता. आणि तिसरी गोष्ट आपण स्वतः हाती करायची आहे. मार्केटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. ही पिवळी मोहरी साधारण मूठभर किंवा दोन मुठी घ्यायची आहे एखाद्या मातीच्या पात्रामध्ये. आणि बाजारामध्ये भीमसेनी कापूर एक मिळतो, तर हा भीमसेनी कापूर शुद्ध असावा, तोच तुम्हाला भीमसेनी कापूरच आणायचा आहे. भीमसेन कापूर नसेल तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरी देखील चालेल, परंतु तुम्हाला कापूर हा अवश्यच हवा आहे. म्हणजे पिवळी मोहरी आणि कापूर ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला समप्रमाणात घ्यायच्या आहेत. आणि एखाद्या मातीची पंती असू द्या तुमच्याकडे किंवा अजून काही मातीची एखाद्या प्लेटसारखी असते बघा, तर ती असेल तरी देखील चालेल. तर याच्यामध्ये या दो दोन्ही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत, म्हणजे त्या जाळायच्या आहेत. त्याचा धूर निघेपर्यंत तुम्हाला त्या जाळायच्या आहेत. हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही कोणत्याही वेळी हा जो उपाय करायचा आहे. परंतु अशा प्रकारे ज्या वस्तू दोन आपण टाकलेल्या आहेत म्हणजे पिवळी मोहरी आणि भीमसेनी कापूर, तर त्याचा धूर झाला पाहिजे. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये पूर्ण तो धूर आहे तर तो आपल्याला फिरवायचा आहे. किंवा तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं शिटकं टाकलं तरी देखील त्याचा धूर हा जास्त प्रमाणात होईल आणि तो धूर तुम्ही पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं कापूर अजून देखील टाकायचं आहे. असा प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये स्टोरेज रूम आहे, तिथे सुद्धा आपले जे काही घरात टॉयलेट बाथरूम आहे, घरातल्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये हा जो धूर आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. कारण प्रत्येक कोपरा यामध्ये कुठे काय कोणी करून ठेवलेले असेल काही सांगता येत नाही. लोक पाण्याच्या कशाच्याही माध्यमातून या प्रकारच्या तांत्रिक क्रिया केल्या जातात. म्हणून एकही कोपरा न सोडता संपूर्ण घरामध्ये बाल्कनी असतील तर बाल्कनीमध्ये हा धूर आपण फिरवायचा आहे.
तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आपण आपल्या घरामध्ये सतत भवरा येत असेल तेव्हा देखील करायचा आहे किंवा आपल्या घरातील तुळस ही सुकत असेल तरी देखील आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे. तर तसेच हा जो उपाय आहे तर हा उपाय आपण प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा या दिवशी देखील हा उपाय अवश्य आपण करायचा आहे. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय आपण रिपीट करायचा आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा करत राहायचा आहे जोपर्यंत आपल्याला असं वाटत नाही की आपले घर हे पूर्वीप्रमाणे सुखी, संपन्न, समाधानी बनलेलं आहे, आपल्या घरामध्ये पैशाची आवक ही वाढलेली आहे, पैसा हा पूर्वीप्रमाणे येऊ लागलेला आहे, तोपर्यंत दर अमावस्येला हा उपाय आपण करत राहायचा आहे. हा जो उपाय आपण करत राहायचा आहे, कारण जे जळणारे आपल्या आसपासच असतात अशा लोकांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून शक्यतो आपले जे केस असतील आणि नखे असतील, आपले जे वस्त्र असतील या गोष्टी अशा हाती लागणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आसपासच आपल्यावर जळणारे हे भरपूर लोक असतात आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.